गणेश मंडळांना दिलासा देणारे मोठे निर्णय राज्य सरकारनं घेतलेत. गणेश मंडळांकडून आता फक्त 100 रुपये भाडं आकारलं जाणार आहे. अग्निशमन दलाचे लाखो रुपये भाडे मंडळांना भरावे लागत होते, ते भाडं पूर्णपणे माफ करण्यात आलंय. त्याचप्रमाणे गणेशोत्सव mumbai च्या लोकल ट्रेन आणि बस रात्रभर चालू ठेवण्याची सूचना राज्य सरकार प्रशासनाला करण्यात आली आहे. तर मंत्री दीपक केसरकर यांनी ही माहिती दिल्याचं कळत आहे. त्याचप्रमाणे गणेशोत्सव काळात स्पीकर लावण्यासाठी 4 दिवस सूट देण्यात आली आहे. दुसरा दिवस, पाचवा दिवस, सातवा दिवस आणि अनंत चतुर्दशी या 4 दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत स्पीकर लावण्यास परवानगी असेल.
रात्रीच्या वेळेला काही ट्रेन सुरू करण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच दरम्यान कोकणामध्ये जाणाऱ्या जे गणपतीचे भक्त आहेत त्यांच्यासाठी ST पुरेशा प्रमाणात सुविधा उपलब्ध व्हाव्या अशी सूचना काही गणेश भक्तांकडून आलेली होती. या संदर्भात मी त्यांना खुलासा केलेला आहे की खरं तर मुख्यमंत्री महोदय स्वतःच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने मोफत गाड्या ह्या संपूर्ण कोकणात जाणाऱ्या भक्तांना उपलब्ध करून देतात. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोकणामध्ये जाणाऱ्या भक्तांना गाड्यांची कमतरता पडणार नाही. टॅक्स माफ केला जातो. यावर्षीसुद्धा टोल टॅक्स हा गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गाड्यांना माफ केला जाईल.
Zee 24 Taas.